आणि आता बातमी आहे परळीमधल्या mahadev munde हत्या प्रकरणासंदर्भातली. mahadev munde हत्या प्रकरणाची आता एसआयटी चौकशी होणार आहे. एसआयटी स्थापन करण्याकरता मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांना आदेश दिले आहेत. आज महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. फडणवीसांनी त्यांच्याकडून या संपूर्ण घटनेची माहिती घेतली. हत्येबद्दल ऐकताना मुख्यमंत्री भावुक झाले होते, अशी प्रतिक्रिया dnyaneshwari munde यांनी भेटीनंतर दिली.
मला साहेबांनी जे माझ्या मनावर जे अधिकारी मला पाहिजे होते एस आय टीमध्ये ते साहेबांनी तात्काळ त्यांची त्यांना अं, मागणी केली आहे की ते एस आय टी स्थापन करून आरोपींना अटक करतील. आणि मला मुख्यमंत्री साहेबांनी एवढं आश्वासन दिलं आहे की आरोपी तात्काळ अटक कराय हो होऊन जातील. मी सांगितलं होतं अगोदरच की मला पोलीस प्रशासनाकडूनच ती बा कळालं होतं की बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबवला. मग तपास का थांबवला गेला? मग बंगल्याहून फोन म्हणजे valmikaraडचाच फोन गेला, हे म्हणजे हे आहे. पण आरोपीचे नाव मी मुख्यमंत्री साहेबांना गुपित दिलेले आहेत. मग एस आय टी मार्फत ते आरोपीचे नाव जाहीर करतील आणि आरोपींना तत्काळ अटक करतील, हे मला मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं आहे. आ, म्हणजे परळीमध्ये dhananjay munde साहेबांचा बंगला आहे आणि त्या बंगल्याचा सगळा कारभार jagmitra नाग कार्यालय म्हणून तिथे एक कार्यालय आहे परळीमध्ये, तर त्याच्यावरचा सगळा कारभार valmikaraड सांभाळत होता. मग हा फोन वाल्मिकरांचाच गेला आणि त्यामध्ये आम्ही सांगितलं आहे की सानप सरांचे cdr काढा, अजून कोणी कोणी याच्यात इन्व्हॉल्व आहे का हे पण पहा म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं आहे.